पर्यंत सरासरी साडेसहा सात हजार कामं केलेत आपण आणि याच्यात रिझल्ट आपण नव्याण्णव टक्के घेतला आहे.
ओके, लास्ट ट्राय करा, नंतर बघूया.
काय म्हणजे दोन तीन हजार रुपये जातील, जाऊ चला.
हो जाऊ दे, चला. बराबर तीन सौ नब्बे हो गया. कितना पाइप गया?
हाँ, इसमें गया बीस बाईस पाइप।
बाईस पाइप. सत्रह सत्रह दूनी तीस और सत्रह दूनी चौंतीस,
एक पाइप है सत्रह फुट पाँच इंच का।
पाँच इंच का मतलब गया तीन सौ नब्बे तक गया.
हाँ, तीन सौ नब्बे हो गया, बराबर तीन सौ नब्बे.
तीन सौ नब्बे तक गया. अभी कुछ उम्मीद नहीं है. हाँ
जलसंशोधन कसं केलं जातं, काही लोक मश मशनरी नवीन टेक्नॉलॉजी त्याच्या आधारे बघितले जातात जाते, सळीच्या आधाराने बघतात, काही लोक नारायण बघतात. आपण पंचवीस सव्वीस वर्ष झाले लिंबाच्या काठीने शास्त्रोक्त पद्धतीने पाणी बघितलं जातं. आता या ठिकाणी काठी फिरते, मग इथेच का फिरते? ज्यावेळी आपण साईडनं जर चेक केलं तर इकडलं एक हॉलमध्ये येणार आहे काय होतं आत येते बघत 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 आल्यानंतर मेन सेंटर गेला नारळ स्ट्रेट होतो.
बरोबर, बघा नारळ स्ट्रेट होते. बाई आहेत पुण्याचे I T वाले, तर त्यांनी पण प्रयत्न चालू आहे त्यांचा. पुढं हे फ्रंटच येणार आहे ना, ही जागा फायनल केलेली आहे.
ईशान्येमध्ये आला तुम्ही हो, हे मला म्हणायचं ऍक्च्युली.
बोरिंग मशीन आलेली आहे, आता त्या पॉइंटला आपल्याला लावायचं काम चालू आहे. बघूया किती फुटावर. सतीशबाईंचं पण आगमन झालेलं आहे. पाणी बघण्यासाठी आलाय का?
भरपूर युट्यूब चॅनलच आहे आपला.
आता आपलं भूमिपूजन झालेलं आहे आमच्या मेहुण्याच्या घराचं. तर ते काही दृश्य तुम्हाला दाखवले असतील. तर आता बोर मारायचे, तर बोर मारायची काय पद्धत आहे, म्हणजे आता पाणी शोधायचं आहे, तर कसं आहे काय काय दादा तुमचं नाव काय?
माझं नमस्कार, माझं नाव सुरेश गणपती माळे, राहणार कडेगाव, जिल्हा सांगली, महाराष्ट्र. गेली पंचवीस ते सव्वीस वर्ष झाले मी भागात बोरचे स्पॉट, विहिरीचे स्पॉट, विहिरीला आडी होलं दाखविण्याचे काम करतो. आतापर्यंत सरासरी साडेसहा सात हजार कामं केलेत आपण आणि याच्यात रिझल्ट आपण नव्याण्णव टक्के घेतला आहे.
ओके,
प्रत्यक्ष बोर मारायच्या अगोदर जागेचा सर्वे केला जातो, तर तो सर्वे कशा पद्धतीने केला जातो आता प्रत्यक्ष आपण तुम्हाला दाखवूया.
हां,
माझा फोन नंबर आहे अठ्ठ्याण्णव नव्वद एकाहत्तर शेहेचाळीस एकोणऐंशी.
ओके दादा, हां,
आता बघूया आपण प्रत्यक्ष कसा पॉईंट मिळतोय काय. तर आता सर्वे करा. ही लिंबाची काठी आहे, पाणी दिसतं ही मुळात अंधश्रद्धा आहे.
ओके, हां,
जलसंशोधन कसं केलं जातं, काही लोक मश मशनरी नवीन टेक्नॉलॉजी त्याच्या आधारे बघितले जातात जाते, सळीच्या आधाराने बघतात, काही लोक नारायण बघतात. आपण पंचवीस सव्वीस वर्ष झाले लिंबाच्या काठीने शास्त्रोक्त पद्धतीने पाणी बघितलं जातं.
बर, हे म्हणजे या लिंबाच्या काठीद्वारे तुम्ही बघणार.
लिंबाच्या काठीवरनं तर पाणी दिसतं, ही मुळात अंधश्रद्धा आहे.
अंधश्रद्धा आहे,
ह्याच्यात जास्त आपल्याला कशा पद्धतीने पाणी मिळेल पाणी मिळेल हे याच्याद्वारे आपल्याला कळते.
मिळेल.
दो कुणीकडं आलेत, कसे आलेत, आता प्रत्यक्ष बघूया आपण.
ओके, चला तर मग
एक मिनिट, ही काठीला ताणायची नाही, ढिली सोडायची, नॉर्मल अशी हातात धरायची.
आता ही प्रोसेस कशी होते तुम्हाला दाखवतो आणि नंतर पूर्ण अ, ज्या वेळेला बोरिंग मारणार आहे तोही भाग तुम्हाला दाखवला जाईल.
आता इथे काठी हलते, याचा अर्थ हा पायाकडे फिर प्रवाह फक्त काठी हलते, ते असं पाणी गेलं.
बरोबर.
आता हे नेमकं कुठे गेलंय, आपल्याला क्रॉस कुठे मिळतोय तो आपण प्रत्यक्ष चेक करूया.
हां,
आता या ठिकाणी काठी फिरते, मग इथेच का फिरते? ज्यावेळी आपण साईडनं जर चेक केलं तर इकडनं एक प्रवाह धावतोय, हा पुढून एक आलाय आणि ह्या दिशेनं आलो. बघत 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 आले,
म्हणजे ही काठी जशी मुवमेंट होते त्यानुसार अ, हे लक्षात. अरे
काठीचा एक प्रकारचा ग्रेप तयार होतो.
हां,
बघून बघत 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 आल्यानंतर आपल्याला याच्यावरती सर हा पाण्याचा स्पॉट एक्झॅक्टली मिळतो. आता इथे सरासरी आपल्याला अडीचशे तीनशे फूट बोर मारायचा आहे. पाणी लागल्याची पहिली पोझिशन माझा अंदाज आहे सरासरी पंचावन्न फूटच्या आसपास. त्याच्यानंतर आपल्याला सर्वसाधारण पाणी लागू एकशे सत्तरच्या आसपास. तिथून आपण पुढे गेल्याच्या नंतर एकशे सत्तरच्या नंतर आपल्याला पाऊण तीनशे, सरासरी तीनशे फुटापत्र मारलं तर इथं सरासरी दोन इंची पाणी राहणार आहे. आणि प्रत्यक्ष आता आपण हे पाणी बघितले, परंतु आता लाईव्ह आता थोड्या वेळाने गाडी बी लावणार आहे, त्यावेळी प्रत्यक्ष बघा आपल्या कशा पद्धतीने पाणी लागतं.
त्या भागात वगैरे आपल्याला चेक करायचं म्हटलं तर
पुढे गेलं, हा इथं पॉईंट दाखवलं आहे, इथं कमी आहे.
हां,
हा संगम गावतोय तिथं आपल्याला.
पण ते बांधकाम मध्ये येणार ना.
नाही येते की साईडला त्या लाईनवर काढायला येते का?
तिथं तू बरोबर
एवढ्या घेतो हॉलमध्ये येणार आहे काय म्हणताय? आत येते
दादानी जो हा पॉईंट काढलाय थोडासा हा आपल्याला साईडला पाहिजे कारण मध्ये येत नाही, तर रिचेकिंग चालू आहे, काय होते काय नाही बघूया आता आपण.
आता मी आपल्याला शेतीला पाजायचं नाही, आपल्याला पिण्यासाठी लागणार आहे.
ह्या लाईनवर जरी घेतलं तर
बाई आहेत पुण्याचे आय टीवाले, तर त्यांनी पण प्रयत्न चालू आहे त्यांचा.
ही ही गती बघा एक मिनिट चालू आहे का नाही, नावानं बघत आणि
त्यांच्या हातात लगेच
कमी येते. आणि एक्झॅक्टली जर ह्या ह्या स्पॉटला आलो, ह्या ह्या स्पॉटला आलो आपण
हां, म्हणजे जास्त ते फी फील झाल्यानंतर जे हा
तिथं चक्कर जास्त येते.
हां
हाच प्रवाह इथं आलेला आहे, इथं आलेला आहे.
बरोबर.
नाही ना?
हे विषय जास्त आहे.
का तर ही पाणी खाली वाढत नाही का
तर दोन्ही इंचीच्या ऑनवर लागू शकते.
हां,
हा धार चालू आहे आत्ता पाण्याची.
हा इथं सर्व चालू
नाही नाही, हाय धार आहे खाली, बघा की माग.
हा हा बघा दोन
आणला की
यायला लागले.
कोणाला बी जमलं
हा
ना दोन दोन
नाही, दोन तीन ठिकाणी करून
ही लांबी किती आहे मला सांगा ऍक्च्युली? पंचवीस साडेबारा फूट
पुढं हे फ्रंटच येणार आहे ना, ही जागा फायनल केलेली आहे
चुकू काही
ईशान्येमध्ये आला तुम्ही हो, हे मला म्हणायचं ऍक्च्युली.
मध्ये काढला तरी.
हा
आणि हा पॉइंट आपल्याला फायनल केलेला आहे. तर आता बघूया, आता थोड्या वेळाने आपल्या बोरिंगचं बोरिंगवाले तर ओंकार भाईने घेतलाय, पण एक छोटंसं हलकंसं मुवमेंट होते, पण ते का आता ज्याच्याकडे बाबा विद्या असतात त्यांना ते पूर्ण मुवमेंट होते, हलका हलकं मुवमेंट होते ना,
मी आपला ते पॉईंट बघितलाय आणि इथला मी
इथं होत नाही ना.
सोडवायला
हां, तर थोडंसं हलकी मुवमेंट होते.
हा द्या की. हा
हां, कारण की आम्ही बघितलं, पण आपल्याला काय ती विद्या नाही आहे, पण ज्यांना विद्या दिल्या तेच बघू शकतात.
नाही नाही होत जाऊ.
पण थोडासा एक फील होतो, आपण तेवढ्या कॅल्क्युलेशनवर बोर मारली तर लय अवघड काम होऊन जाईल, त्यांच्या ज्ञानानेच गेलं पाहिजे. दोन्ही स्ट्रॅटजी आहेत, पण ते जास्त करून त्या लिंबाच्या काडीवरतीच म्हणजे त्यांची ती स्ट्रॅटजी ती यूज करतात. तर नारळाचं पण हां
ही नळाची लाईन आहे, नळाची लाईन आहे.
बर
त्या लाईनून आपण बघत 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 आल्यानंतर मेन सेंटर गेल्यावर नारळ स्ट्रेट होत
बरोबर, बघा नारळ स्ट्रेट होते,
स्ट्रेट होत आहे. साईडला गेलं रिप्लेस, पुन्हा त्या जागेवर जर आपण जर
बरोबर आहे. तर दादांना ती पण स्ट्रॅटजी माहीत आहे, पण ते लिंबाच्या याच्यावरती जास्त तुम्ही
जास्त माझा कॉन्फिडन्स विश्वास आहे ते लिंबाच्या काठीवरती वनस्पती शास्त्राच्या आधारे तुम्ही पॉईंट बघतो.
लिंबाच्या गाडीवरती.
बाकीचे प्रयोग येतात परंतु याच्या आधारे बघतो, याच्यात कुठली जादू टोना वगैरे काही नाही.
बरोबर बरोबर आहे, काय नाही.
नॅचरली काठी फिरायचं शास्त्रीय कारण जर सांगायचं म्हटलं तर शक्यतो एखाद्या व्यक्तीचा ब्लड ग्रुप ओ निगेटिव्ह असावा, हे जर असेल ह्या क्रिया घडतात.
हम्म हम्म
कुठला असा कोणी
ओ निगेटिव्ह
ओ निगेटिव्ह असावं का? अच्छा अच्छा,
कामाचा अनुभवही पाहिजे, नुसतं बीएड होऊन उपयोग नाही, प्रॅक्टिकली शिकवायचा अनुभव पाहिजे.
कानाचा अनुभव पाहिजे. नाही नाही पण अनुभव पाहिजे, कारण की काय काय आलं, आम्ही हात आम्ही हातात घेऊन बघितलं की आम्हाला हलकासं जाणवलं, आम्ही हलकासं जाणवून बोर काढले तर लय अवघड होऊन बसेल.
तरी पंचवीस ते सव्वीस वर्ष झाले या क्षेत्रात मी काम करतो.
तुम्ही कॉन्फिडेंटली सांगताय ना की बाबा इथं निघणारच.
हा, कोणत्याही क्षेत्रात जावा, एखादं घर बांधायचं असेल तर इंजिनिअरकडे जावा, पाणी बघायचं जलसंशोधन करण्याकडे जावा, असं डायरेक्ट कोणतंही काम करू नका.
हां बरोबर बरोबर बरोबर. ओके, धन्यवाद दादा ही माहिती दिल्याबद्दल आणि आमचा पॉईंट दिल्याबद्दल. बघूया. माझं नाव विनायक.
विनायक साहेबांनी आपला व्हिडिओ तयार केला, त्या विनायक साहेब तुमचंही धन्यवाद.
हां Okay, thank you. आता बोरीचं बोरला पाणी निघाल्यानंतर तुम्हाला लगेच
हो, इथलं मला दाखव की. इथला पॉईंट एक
शंभर टक्के शंभर टक्के
कळवलं जाईल. ओके, हो
हाय सगळं सगळं फोन तर
पॉईंट आपण घेतलेलाच आहे, पण तरी पण दुसरा एक पॉईंट कन्फर्मेशन करून घ्यायचा आहे, कारण की जरा अडचण आली तिथं पिलरला वगैरे, म्हणून एक दुसरा पॉईंट आपल्या हातात ठेवायचा आहे.
गाडी काय नाही, गाडी दोन्हीला बसते.
ते दोन्हीतला कुठला बघूया तो.
हा एक पॉईंट घेतले घेतलेला आहे आपण. साधारणतः तुम्हाला आता पाठीमागनं जाऊन दाखवतो. हा घराचा फ्रंट आहे, म्हणजे ह्या साईडला बघितलं तुम्ही तर हा पुढच्या साईडला म्हणजे साधारणतः ह्याच्यापासून म्हणजे फ्रंटलाच ही जी भिंत आहे निळ्या कलरची लक्षात येईल इथून इथून ह्या साईडला
हो, इथे येणार की वायरची अडचण, वायर काढायची का त्याचं काय अडचण नाही, पण महत्वाचं.
बोरिंग मशीन आलेले आहे. आता त्या पॉईंटला आपल्याला लावायचं काम चालू आहे. बघूया किती फुटावरती पाणी लागतंय, काय होतंय. आपले जे पानाडे आहेत त्यांनी सांगितलेलं ठिकाणी चेक करायचं चाललंय, म्हणजे चेक म्हणजे तिथंच बोर करायचे. आता काय प्रोसिजर आहे बघूया, चाललंय आता काम. अंधार असल्यामुळे लाईट नाही आहे. तर हा पॉईंट आहे, आपल्याला बोर काढायचा आहे. ते बोरिंगवाले टीम आलेले आहे, चालू आहे काम एकदम जोरात. भैया काय नाव आहे तुमचं? ओ ऐसा नाही ना ते कन्नडा मशीन त्या पॉइंटला लागलेली आहे. हाच पॉइंट आहे ना, बरोबर. सतीशबाईंचं पण आगमन झालेलं आहे.
हा काय
पाणी बघण्यासाठी आलाय का?
होय होय ना असू द्या ना ना दाखवतो आपण ते बघतो आम्ही.
वरती पाणी निघते, कारण जो पॉइंट आपण बघितलेला ना त्यांनी त्याच पॉइंटला आपण घेतलेला आहे. कारण की हा दुसरा पॉइंट आपण एक्स्ट्रावाला इथं काढलेला होता आणि हा पहिला जो जास्त पॉवरफुल पॉईंट त्यांनी इथं सांगितलेला होता. तर तोच डिसिजन झाला की बाबा पॉवरफुल पॉईंट जो सांगितलाय तर तिथंच घ्यायचं आहे आपल्याला, कारण की रिस्क घ्यायची नाही आपल्याला.
कारण की त्यांच्या अनुभवाने की ते बोलले तिथं जास्त प्रमाणात पाण्याचा साठा आहे आणि तिथं लगेच पाणी लागेल. आता हा दुसराही पॉईंट सांगितलेला होता, पण तिथं थोडंसं पर्सेंटेज कमी होतं. तर त्यांनी जो पहिला पॉईंट सजेस्ट केलेला होता आपल्याला, तर त्या पॉईंटनुसार आपण चाललोय. आता मशीनवाल्यांचं सगळं काम चालू आहे. हे बघा, पूर्ण हे पाईप्स असतात, त्या जॉईंटिंग करून हे ग्रिल प्रमाणे खाली जाते. सतीश भाई या इकडं, ते आमचे फॉलोअर्स आलेत, लोखंडे साहेब आहेत, आमचे मेहुणेच आहेत. पण ते म्हणले, त्यांनी सजेस्ट केलं बाबा मी फॉलोअर्स आहे म्हणून घेतलं पाहिजे. ठीक आहे, फॉलोअर्सना आपण घेतलंच पाहिजे. तर बघूया, उत्सुकता आहे कसं कसं काय काय होतं दाखवतो.
नाही, दुसरा फॉलोअर्स नवीन होता हो आपला.
कारण की हे पानाड्यां जे दाखवलेलं होतं तर त्याच्यासाठी आपल्याला सगळं म्हणजे एक म्हटलं तुम्हाला दाखवा ब्लॉग कसे काय प्रोसेस असत्या काय असत्या. तर बघूया, चाललंय जिथं जिथं काय काय तुम्हाला टेक्निकल वाटतंय ते दाखवतो. आता काय त्या गाडीबद्दल काय तुम्हाला जास्त काय सांगायची गरज नाही, हे काय बऱ्याच ठिकाणी व्हिडिओमध्ये बघितले असतील. हे पायलट लोक आहेत सगळी, ते खरे जबरदस्त त्यांचं काम असतं, कारण मेहनतीचं काम असतं. फटफट एकदा चालू झालं ना की जबरदस्त फास्ट काम होतात. तर बघा मध्ये मध्ये तुम्हाला जे काम चालू होईल त्यावेळेला दाखवेन. फास्टमध्ये थोडा म्युझिकचा आनंद पण घेत घेत तुम्ही पहा आणि नक्की बघूया किती फुटावरती पाणी निघतंय. चला तर मग मालकांची पूजा चालू आहे. पाणी लागण्यासाठी काय म्हणायचं, पाणी देवताला आव्हान दिलं जात आहे, लवकरात लवकर पाणी निघावं. काय प्रत्येकाची आपली आपली श्रद्धा असतात. धन आणि उडीद असं व्हायला पाहिजे असं म्हणतात, कारण की धन हे आपल्याला म्हणजे पाणी हे समृद्धीच मानले जाते ना, त्यामुळं त्याला धन वाहून त्याची पूजा केली जाते. आणि पूजेसाठीच थांबलेलं होतं. कलाकार लोक अंधारात दिसत नाहीत, पण जरा उजेडात दिसतील, जरा उजेडात आल्यानंतर. टीम येत आहे, टीमची सुरुवात होत आहे. छत्तीसगड टीम आहे, छत्तीसगड. तो भाई कहाँ का है? राजस्थान का है क्या भाई? छत्तीसगढ़. आ जाओ भाई. काय यांची भाषा जरा म्हणजे काय छत्तीसगड भाषा आपल्याला काय जमत नाही. हा नाही नाही, पैसे काय कुणाला द्यायचे ते ठेवायला असू दे, काय यांना द्यायला येईल नंतर. ही टीम एवढी कडक असते ना, एक खूप मेहनतीचं काम आहे, अतिशय मेहनतीचं काम आहे. ह्यात जरा सुद्धा मिस्टेक करून चालत नाही. प्रत्येकाचं काम आपलं आपलं जबाबदारीच असते. हे आता ऑपरेटर बाई आहेत, हे काय करायचं परत लॉन्च करून परत डायरेक्ट ड्रिल मारायची का? हे प्रत्येकाचं तिकडं तो वेगळा आहे त्याचं काम करायला.
तीन चार एक चार पाच लोकांची टीम असते पूर्ण. ते लाईट मॅन आहे, लाईट मॅन आहे ना माहिती तू? अरे हस रहा है, अरे का लाईट पडली. जय सियाराम बम बोले शिवशंभो. ते वीस फुटाची पाईप आता संपलेली आहे, आता दुसरी पाईप टाकायची चालल्या. ते दादांना विचारलं की ते म्हणले की मा- माती म्हणजे जमीन मऊ असली की एवढा धुळा येतो, कडक असलं ना की बारीक अं, बारीक स्लो जातं, पण एकदम व्यवस्थित येतं. जमीन एकदम मऊ असल्यामुळे होतंय का ते? जमीन मऊ असल्यामुळे होतं ना. लॉक काढायचं काय?
आता हे घालायचं का?
हा हा ही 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 काढायची चेसिंग का? चेसिंग काढून दुसरी चेसिंग लावायची. गाडी नाही बाबा, गाड्या घेऊन मस्त झालं आमचं हॉस्पिटल.
ए राड मत लगा, वही राड में कैसे डाल देगा।
काहीतरी उपयोग करायचा की.
सतीश कोण कोण जाय काय नाव आहे?
तिसरी पाईप आहे ना, तिसरी ना, तीन नंबर ना, दोन नंबर,
ठीक आहे, सिक्स के जी डालो. चांगलाच आहे.
सिक्स के जी तीन.
पण जरा जाड घातलेलं बरं वाटतं.
आवाज येऊ द्या मोठा.
मीडियम तर नाही, जर
झाड कुठलं घालायचं काय?
आठ के जी मधले जरी टाकलं का नाही तरी जर फायदेशीर होईल.
हा ओके, चेसिंग
जाडीच फरक
गाडी अशा पद्धतीने आहे. यांच्याबद्दलची माहिती तुम्हाला सर्व सांगतो मी. असा डामडोल आहे गाडी, पाठीमागे खूप साईडला लावलेली आहे. हा हा खाना बन रहा है क्या? तर बघा जेवण बनवायचं चाललंय, मस्त भात राईस और दाल बनाएगा क्या? एक माणूस वेगळाच आहे जेवण बनवायला, कारण ही लोक थकली, ही गाडी लावलेली आहे की मग परत प्रॉब्लेम होतो मग अशा पद्धतीने. जेवण आपलं स्वतः बनवणे ते सगळ्यात फायद्याचं आहे, कारण कसं आहे, एक जेवण बनवायला माणूसच ठेवला, आपलं जेवण बनवल्यानंतर आपलं काम झाल्या झाल्या जेवलं की गेलं, कारण मेहनतीचं काम आहे, भूक लागत असणार, किती वेळ लागतोय ते पण माहीत नाही कामाला. तर छान आहे गोष्ट ही. चला पुढं, आणि आता किती फुटाला पाणी लागतंय बघूया. आतापर्यंत लागलेलं नाही, दोन पाईप गेलेले आहेत वीस दुनी चाळीसच्या, तर साधारणतः पंचावन्न फुटाला लागणार म्हणून सांगितलेलं आहे. आता बघूया किती फुटाला लागतंय काय, ते पूर्ण ब्लॉग होईल. एक तर काय दोन्ही ब्लॉग एकत्र येतील, नाही तर दोन वेगवेगळे ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील, कारण की हा एक वेगळा करूया आपलं बो बोरिंगवाला, आणि जो पानाड्यांनी जो चेकिंग केला त्याचा वेगळा. बघूया कसं कसं काय कॉम्बिनेशन जुळते काय त्या हिशोबाने बनवूया. चला मग पाणी यायची वाट पाहूया. केसिंग आहे हे कुठल्या एम एमचं आहे, कितीचं आहे काय
हे आता अजून आपल्याला six K G, eight K G, ten K G या तीन प्रकार असतात.
आता हे कितीचं आहे? पाईप कुठली सिक्स के जी आहे, यातला चाललंय ठरवायचं. इससे थोडा मोठा आता है क्या?
मोठा मतलब मोठा मतलब जाड आता है, जाड येते.
काय साईज आहे का त्या विषयच नाही, इससे जाड आता है क्या?
हाँ, जाड आता है एट के जी का. और उससे हाँ
केसिंगला लेवलिंगला माती टाका.
पाणी काय अजून लाग लास्ट ट्राय करा, नंतर बघूया.
काय म्हणजे दोन तीन हजार रुपये जातील, जाऊ चला.
हो जाऊ दे, चला चारशे फूट ट्राय करा. कितना हो गया भाई अभी?
तीन सौ पंचावन पंचावन
तीन सौ तीन सौ पंचावन फुट हो गया. अभी करो, दो पाइप लाख डालना पड़ेगा ना अभी, दो पाइप और चार सौ के लिए तीन पाइप डालना पड़ेगा क्या?
थांबूया का बांधूया?
सत्रह त्रिक इक्यावन.
त्याचा अंदाज ते नाही म्हणतोय.
ठीक है डालो.
मला काय माहित नाही दादा, मी खाली बघायला.
नहीं नहीं, फिर भी क्या अंदाज है तेरा? कुछ तो अंदाज रहेगा ना.
मेरा अंदाज था वो सब खत्म हो गया.
हाँ हाँ खत्म.
हा म्हणजे त्याचं होतं तोपर्यंत त्याने नेलंय, त्याचं बरोबर आहे, त्या रोज धंद्यात आहे त्या, त्यामुळे
हाँ
नाही पण ते खालचं पाणी लागून आता तीनशे साठला ना ऐंशी ला लागून
आणि परत तिथं आणि शंभर फूट न्यायला लागेल.
पन्नास फूट न्या.
आप लोगों के ऊपर में हमारा तो खत्म हो गया.
फिर भी ट्राई कर ले, अभी दो डाल दे, दो पाइप डाल दे, देखते.
भाऊजी बंद करूया मला तर वाटतं.
थांबा करू दे.
हा
सांगते तुम्हाला तर पाणीला
खातो भाऊजीच्या मुळे, भाऊजीच्या मुळे आलं पाणी.
सांगते तुम्हाला, सांगते दवा देता.
कितना फुट हो गया भैया? इधर आ जाओ.
अभी हो गया इसमें तीन सौ नब्बे,
तीन सौ नब्बे फुट,
तीन सौ नब्बे हो गया सर।
बराबर तीन सौ नब्बे हो गया. कितना पाइप गया?
हाँ, इसमें गया बीस बाईस पाइप।
बाईस पाइप. सत्रह सत्रह दूनी तीस और सत्रह दूनी चौंतीस,
एक पाइप है सत्रह फुट पाँच इंच का।
पाँच इंच का मतलब गया तीन सौ नब्बे तक गया, तीन सौ नब्बे तक गया.
हाँ, तीन सौ नब्बे हो गया, बराबर तीन सौ नब्बे।
अभी कुछ उम्मीद नहीं है
इसमें हमारा उम्मीद तो नहीं है, बाकी वो पानाडी जानता है, बस पार्टी वाला जानता है।
तुम्हारे आइडिया से हिसाब से. <laughs> अच्छा काम किया. काय करायचं आहे
आता थांबायचं आपल्याला ह्याच्यावर.
नाही नाही, म्हणजे थांबायचं म्हणजे आता काय ते हे करायचं रोलिंग, हां वॉश करून घ्यायचं.
आता हे धुवून घेणार ना, वॉश करून घेणार
हां
होते की
तो काय पाहिजे एक्स्ट्रा लागला.
हां.
पाणी जर लागलं तर परत दुसरं पाणी लागलं मग काय होतं, परत परत परत
रान बदलणार आहे तिथल्या.
पन्नास पन्नास
न्यायला लागतं खाली.
परत आणि ती न्यायला पाण्याला लागले दोन पाचशे फूट न्यायला लागले, त्याचा विषय नाही. पण रानच बदलून झाले आपल्याला.
चालू कर, चालू कर.